जवळपास तीन ते चार दिवस झाले निसर्गाचा कहर पाहायला मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यासह मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी नव्हे तर ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्यामध्ये नव्वद टक्के शेतपिकांचं नुकसान झालेलं आहे. आज शेतकऱ्यांचं सोयाबीन असो, कापूस असो, मका असो, या पिकांची अतोनात नव्वद नव्वद टक्के नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख अठ्ठावन्न हजार हेक्टर एवढं क्षेत्र या पाण्यानं पिकाचं नुकसान केलेलं आहे. परंतु ज्यांना आम्ही मतं मारली ते लोकप्रतिनिधी आज हाताच्या घड्या मारून आपल्या एसीच्या बंगल्यामध्ये मस्त आयुष्य आरामात बसलेले आहेत. परंतु आज शेतकरी आत्महत्या त्या आत्महत्याच्या उंबरठ्यावर आहे, त्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज त्याला मदतीची गरज आहे. परंतु ह्या लोकप्रतिनिधींनी मुंबईला जाऊन आपल्या सर्वोच्च नेत्यांना त्या ठिकाणी जाऊन त्यांच्याकडून ओला दुष्काळ मंजूर करून आणायला पाहिजे, नव्हे तर शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज त्यांनी मंजूर करून आणून शेतकऱ्यांना हेक्टरी तीस हजार रुपये आजची मदत दिली पाहिजे. परंतु हे होताना दिसत नाही. बोगस असे त्या ठिकाणी एखादे निवेदन देऊन पे पेपरला बाग पेपरबाजी करण्यासाठी, नुसता देखावा करण्यासाठी स्टंटबाजी करत आहेत. माझं एकच सांगणं आहे, ज्यांना आम्ही मतं मारली, ज्या नेत्यांना आम्ही त्या ठिकाणी आमचा नेता म्हणून सभागृहामध्ये पाठवलेला आहे, त्या नेत्यांची जबाबदारी आहे. आज त्यांनी आज हिंगोली जिल्ह्यामध्ये जवळपास दूध देणारी बावन्न जनावरे, छोटी मोठी बावीस जनावरे आणि जे ओझं वाहतात ती सत्तावीस जनावरे, अशी एकशे एक जनावरे या ठिकाणी दगावलेली आहेत. सत्तेचाळीस घरांचं नुकसान झालेलं आहे. दोन व्यक्तीवर विजा पडलेल्या आहेत. अशी परिस्थिती हिंगोलीमध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये असतानाही हिंगोली जिल्ह्याचे आमदार, खासदार, पालकमंत्री हातावर घड्या मारून नुसते देखावे रस्त्याच्या कडाने फिरत आहेत. तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर या. आज शेतकऱ्यांची शेताची पूर्ण जमीन वाहून गेलेली आहे, खरडपट्टी झालेली आहे, पिकाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. आज शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे, त्यांना आधाराची गरज आहे, धीराची गरज आहे. शेतकऱ्यांना त्या ठिकाणी तुम्ही त्या ठिकाणी तुम्ही वेठीस धरू नका, शेतकऱ्यांना मदत करा. आज जर तुम्ही मदत करणार नाहीस, उद्या जर तुम्ही आमच्या दारामध्ये मतं मागायला आले तर आम्ही रुमण्याचा हिसका तुम्हाला दाखवू. आणि शेतकऱ्यांना या निमित्ताने एक आवाहन करीन, किसान तू रहेगा मौन तो तेरी सुनेगा कौन, तू भी अपना आवाज या अपना आवाज बनकर खड़ा रहे.